नमस्कार मित्रांनो, PRO SHAKTI AGRO FARMच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे इथं समोर जे व्हिडिओमध्ये पाहत आहात हे ब्लॅक ऑस्ट्रेलॉर्प जातीच्या कोंबड्या आहेत, जे की अंडी उत्पादनासाठी सर्वात बेस्ट जात आहे. आता इथे जो समोर तुमच्या समोर पक्षी दिसत आहे हा 6.5 महिन्याचा ब्लॅक ऑस्ट्रेलॉर्प जातीचा पक्षी आहे, जो की पूर्ण अडल्ट पक्षी आहे. या पक्षाची 5 महिन्यापासून आपण अंडी उत्पादनासाठी सुरुवात झालेली होती. आणि हा जो पक्षी तुम्ही इथे समोर पाहत आहात, ही पक्षाची क्वालिटी असलेला पक्षी ओळखायचा कसा, तर पक्षी हा त्याच्या शाईनवरून चमकवरून ओळखला जातो. पक्षी हा पूर्ण काळा असतो, पक्षावरती कुठेही पांढरे डाग किंवा मिक्स कलर नसतो. थोडासा पक्षावरती अडल्ट झाल्यानंतर निळसर अशी चमक तयार होते. लांब तुरे असतात, मोठेच्या मोठे तुरे असतात. पक्ष्यांची साईज खूप मोठी असते. नर जवळपास प्रत्येक नर हा 2.5 किलोच्या पुढचा आहे आणि फिमेल आहेत त्या 2 किलोच्या आसपासच्या आहेत. तुम्ही इथे समोर पक्षी पाहत आहे. पक्षी सध्या प्रोडक्शनवरती आहे, अंडी सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला पाहायचं असेल तर आता आपण इथे पाहूयात की सकाळपासून 3 वेळा अंडी गोळा केलेली आहेत. आता थोडीशी अंडी असतील जे की जमा झालेली आहेत. की अशा पद्धतीने आपण हे कॅरेट लावलेले आहे ज्याच्यामध्ये पक्षी अंडी घालतो. आता या पद्धतीची अंडी या पक्षापासून आपल्याला भेटतात, जे की मार्केटमध्ये चांगल्या भावाने जातात. जवळपास या कलरच्या अंड्यांना मार्केटमध्ये जास्त रेट असतात. पूर्ण तांबड्या रंगाच्या अंड्याला मार्केटमध्ये कमी भाव असतो. मार्केटमध्ये जर पक्ष्यांना किंवा अंड्यांना चांगला भाव पाहिजे असेल तर अंडी व्हाईटिश ब्राऊन म्हणजे पांढरी आणि तांबडी मिक्स असायला पाहिजे. तर या पद्धतीचे हे अंडे असतात, इकडेही असतील. तर हे अशा पद्धतीचे अंडी ब्लॅक ऑस्ट्रेलॉर्पचे असतात आणि साईज ही या पद्धतीची असते, जे की 50 ते 50 ग्रॅमच्या आसपासचे साईज असते. जास्त मोठी असली की कस्टमर अंडी घेत नाही. तर या पद्धतीचं प्रोडक्शन आपलं आपण ऑस्ट्रेलॉर्पपासून घेतो. पक्षी अतिशय चपळ असतो, खूप अग्रेसिव्ह नर आहेत. तर या पद्धतीने आपण ऑस्ट्रोलॉपचं फार्मिंग केलेलं आहे. जर कुणाला ऑस्ट्रोलॉपचे चिक्स पाहिजे असतील तर आपण ऑस्ट्रोलॉपचे चिक्सही प्रोव्हाइड करतो. पक्ष्यांची क्वालिटी छान आहे, पक्ष्यांमध्ये कोणतीही भेसळ नसते. या पद्धतीच्या मार्केटमध्ये पक्ष्यांना आणि अंड्यालाही खूप किंमत आहे. क्वालिटी असली की पक्ष्यांना रेटही चांगला भेटतो, त्याच्यासाठी वेगळी कुठली गोष्ट करायची नाही. पक्ष्यांच्या प्युरिटी असली पाहिजे पक्ष्यांच्या याच्यामध्ये क्वालिटीमध्ये. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.